का रे माझ्या जीवा कधी जाशीन पंढरी. सासरवाशीनच होते आणि पंढरपूरहून कोणी आलं तर असं काही सांगितलं तर मग असं वाटायचं का आपल्याला कधी पंढरपूरला जायला भेटन, कधी पंढरपूर पाहायला भेटन, कधी देवाचं दर्शन होईन.
तिथला आनंद सांगितल्यानंतर.
तिथलचा आनंद सांगितल्याच्या नंतर ते डोळ्यासमोर आपल्या असा फिरायचा, पण जायला भेटत नव्हतं सासरवाशीन असल्यामुळं. तर मी ह्यो खूप काम करताना आवडीनं अभंग म्हणायची आणि म्हणतानीच मला रडू यायचं कधीच्याला पण ह्यो अभंग म्हणतानी का कधी जायला भेटन. आता गंज बाऱ्या समजा देवबाप्पाने योग आणलं, गंज बाऱ्या पंढरीला गेले बी आणि आता जायसारखा योग बिन खूपच आहे, कधी निघू शकते आता.
आता. बरोबर.
पण त्यावेळेस पंढरी पाहिली नव्हती, तर त्यावेळेस मग आपल्या डोळ्यासमोर खूप काही येत होतं. तर म्हणजे मी कधी पंढरीला जायला भेटन असं म्हणून सनी म्हणजे अभंग मी जोडला ह्यो आणि म्हणतानी मला कधीच्याला पण रडू यायचं आणि अजून पण मला येतं असं अभंग येऊ म्हणायला लागल्यावर. का रे माझ्या जीवा कधी जाशीन पंढरी, का रे माझ्या जीवा कधी जाशीन पंढरी, दर्शन घेते घरी पांडुरंगा, दर्शन घेते घरी पांडुरंगा, मज सासरवाशी कशी येऊ देवा, मज सासरवाशी कशी येऊ देवा, तुमची चरण सेवा घडवया, तुमची चरण सेवा घडवया, मज वाटे जीवा जस उडावे पाखरू, मज वाटे जीवा जस उडावे पाखरू, कधी चरण धरू माये बापा, कधी चरण धरू माये बापा, मज सासरवाशी कशी येऊ देवा, मज सासरवाशी कशी येऊ देवा, तुमची चरण सेवा घडवया, तुमची चरण सेवा घडवया, मज वाटे जीवा चंद्र भागीत नाही न, मज वाटे जीवा चंद्र भागीत नाही न, पंढरी पाहिन पांडुरंगा, मज सासरवाशी कशी येऊ देवा, तुमची चरण सेवा घडवया, तुमची चरण सेवा घडवया, जीवाला हाऊस पंढरी जाईन, जीवाला हाऊस पंढरी जाईन, दर्शन घेईन इठेवरी, दर्शन घेईन इठेवरी, पण मज सासरवाशी कशी येऊ देवा, तुमची चरण सेवा घडवया, तुमची चरण सेवा घडवया. मज लेकराची इच्छा करा पुरी, मज लेकराची इच्छा करा पुरी, दर्शन घेते घरी मनी माझ्या दृढ भाव, दर्शन घेते घरी मनी माझ्या दृढ भाव. मज सासरवाशी कशी येऊ देवा, मज सासरवाशी कशी येऊ देवा, तुमची चरण सेवा घडवया, तुमची चरण सेवा घडवया.